नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ञ अमरसिंह लोमटे. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला ऊसाचे विक्रमी टनेज घेण्यासाठी ऊसात येणाऱ्या विविध कीड व रोगांचे नियंत्रण करण्याविषयी माहिती. ऊसामध्ये प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात खोडकीड, कांडीकीड, शेंडेकीड, खवले कीड, त्याच पद्धतीनं sugarcane पायरीला, तसेच पांढरी माशी व पिट्या ढेकूण म्हणजेच मिलीबग, ज्याला आपण लोकरी मावा असं म्हणतो, या कीटकांचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्याच पद्धतीनं जमिनीतून हुमणी व वाळवीचा देखील प्रादुर्भाव आढळून येतो. खोडकीड, कांडीकीड, हुमणी, वाळवी तसेच मिलीबगचं नियंत्रण करण्यासाठी आपण ठिबकच्या माध्यमातून विविध प्रकारच्या कीटकनाशकांचा वापर देखील करू शकता. कीटकांची आर्थिक नुकसानीची पातळी जास्त असेल तर आपल्याला ठिबकच्या माध्यमातून तसेच फवारणीच्या माध्यमातून विविध प्रकारच्या स्पर्शजन्य व आंतरप्रवाही कीटकनाशकांचा फवारणीच्या माध्यमातून वापर करायचा आहे. कीटकांचं वेळेवर नियंत्रण न केल्यास ऊसामध्ये उत्पादनात दहा ते वीस टक्केपर्यंत घट येऊ शकते. रोगांचं वेळेवर नियंत्रण व व्यवस्थापन न केल्यास तीस ते चाळीस टक्केपर्यंत टनेजमध्ये घट येऊ शकते. ऊसामध्ये प्रामुख्यानं चाबुकानी, गवताळ वाढ, पोका बोईंग, मरोग तसेच तांबेरा, लाल कूज, गाभा रंगणे म्हणजेच लाल कांडी यासारख्या बुरशीजन्य रोगाचा, त्याच पद्धतीनं येलो लीफ डिसीज तसेच आयर्न क्लोरोसिस म्हणजेच केवडा, तर या पद्धतीच्या विविध रोगांचा प्रादुर्भाव आढळून येतो. तर विविध प्रकारच्या बुरशीजन्य व विषाणूजन्य रोगांचं नियंत्रण व व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला ठिबकच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं फवारणीच्या माध्यमातून आलटून पालटून स्पर्शजन्य व आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. ऊसाचे विक्रमी टनेज घेण्यासाठी आपल्याला ऊसामध्ये येणाऱ्या कीटक व रोगांचं वेळेवर नियंत्रण व व्यवस्थापन करण्यासाठी, त्याच पद्धतीनं ऊसाच्या कांड्यांची लांबी, रुंदी व जाडी वाढण्यासाठी, कांडी टणक होण्यासाठी, कांडीचा आकार व वजन वाढवण्यासाठी, त्याच पद्धतीनं पानांची लांबी, रुंदी तसेच जाडी वाढवण्यासाठी, पानं निरोगी व सशक्त राहण्यासाठी, तज्ज्ञांच्या सल्ल्याने वातावरणात होणाऱ्या विविध बदलामुळे येणाऱ्या कीड रोगांचं वेळेवर नियंत्रण व व्यवस्थापन करण्यासाठी फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन काटेकोरपणे करणं अतिशय गरजेचं असतं. ऊसाला पहिल्या शंभर ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला दर वीस ते पंचवीस दिवसाच्या अंतरानं चार फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन करायचं आहे. त्याच पद्धतीनं ऊस मोठा झाल्यानंतर आठव्या, नवव्या, त्याच पद्धतीनं गरजेनुसार अकराव्या, बाराव्या महिन्यात आपल्याला ड्रोनद्वारे फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन करायचं आहे. ऊसामध्ये करण्यात येणाऱ्या विविध फवारण्यांच्या व्यवस्थापनाची सर्व माहितीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओ पाहून आपल्याला ऊसाच्या फवारणीचं काटेकोरपणे नियोजन व व्यवस्थापन करायचं आहे. त्याच पद्धतीनं विक्रमी टनेज घेण्यासाठी आपल्याला फवारणीच्या माध्यमातून जास्तीत जास्त सेंद्रिय व जैविक निविष्ठांचा वापर करणं देखील गरजेचं असतं. तर फवारणीमध्ये आपण जीवामृत, विविध प्रकारच्या स्लरी, वेस्ट डिकम्पोजर, गांडूळ पाणी, गोमूत्र, ईएम द्रावण, एनपीके जीवाणू तसेच ताक व गुळ यांचा वापर देखील करू शकतो. विक्रमी टनेज घेण्यासाठी सर्व फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्यानं, तज्ज्ञ व्यक्तीच्या सल्ल्यानं करायचं आहे. ऊसाचे विक्रमी टनेज घेण्यासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services Dhoki यांच्याशी संपर्क साधायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.